दिंडोरी वृत्तांत न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. पालखेड ग्रामपंचायतच्या वतीने नागरिकांना कापडी पिशवीचे वाटप. दिंडोरी तालुक्यातील पालखेड बंधारा येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत नुकतेच नागरिकांना कापडी पिशवीचे वाटप करण्यात आले. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत ग्रामपंचायतच्या वतीने विविध उपक्रम राबविण्यात येत असून दीपावलीचे औचित्य साधून नागरिकांना कापडी पिशवीचे वाटप सरपंच रेखा गांगुर्डे, उपसरपंच बबलू गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते बापू तात्या चव्हाण, ग्राम अधिकारी प्रकाश बागुल यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. या प्रसंगी ग्रामस्थ, महिला, ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते. दिंडोरी वृत्तांत न्यूज विभागीय संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.